गावात पाणी उपलब्ध करण्यासाठी सूक्ष्म नियोजनाची प्रभावी अंमलबजावणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं टंचाईच्या उपाययोजना राबवताना आदर्श आचारसंहितेची अडचण नाही यावर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यानं टंचाई सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे राज्य शासनानं पाच तालुके आणि पंचावन्न महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं टंचाईच्या उपाययोजना राबवल्या आहेत सद्यस्थितीत मार्च महिना संपत येत असून जिल्ह्यात टंचाईची तीव्रता वाढत जाणार असल्यानं सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांनी टंचाई निर्माण होणाऱ्या प्रत्येक गावात नागरिकांना पिण्यासाठी पाणी तसंच जनावरांना पाणी आणि चारा उपलब्ध करून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून ठेवावं आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून टंचाईच्या परिस्थितीवर मात करावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील टंचाईच्या परिस्थितीच्या अनुषंगानं आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांची प्रमुख उपस्थिती होती तर सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार ऑनलाईन प्रणालीद्वारे जॉईन झाले होते